अमृत भारत योजनेत नंदुरबार रेल्वे स्थानकाचा समावेश, रेल्वे स्थानकामध्ये सुविधांमध्ये वाढ होणार, खासदार पाडवी. विकलांग आणि वयोवृद्ध प्रवाशांसाठी होणार लिफ्टची सुविधा. खासदार गोवाल पाडवी यांनी केली नंदुरबार रेल्वे स्थानकाची पाहणी. नंदुरबार रेल्वे स्थानकाचा अमृत भारत योजनेत समाविष्ट झाल्याने रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार असून स्थानकाच्या दुसऱ्या बाजूला प्रवाशांसाठी तिकीट घर, त्याचप्रमाणे स्थानक परिसरात कार्यालयासाठी सुसज्ज इमारत तसेच विकलांग आणि वयोवृद्ध प्रवाशांसाठी लिफ्ट तसेच इतर सुविधा करण्यात येणार आहेत. रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत स्थानक परिसराची पाहणी केली. यावेळी माजी मंत्री आमदार के.सी. पाडवी यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.